हाय हॅलो नमस्ते, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या आपल्या रेसिपीमध्ये आहे झटपट तयार होणारा मस्त आलूचे पराठे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान आणि testy होतात आणि मुलांच्या डब्याला देण्यासाठी किंवा घरी सकाळी नाश्त्याला बनवायला तर अगदी सोपे आहेत. तर चला इथे आपण रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथे 3 ते 4 बटाटे आधीच उकडून थंड करून त्याची साल काढून घेतलेली आहे. तो एक मोठ्या आकाराचा कांदा कट केलेला आहे आणि थोडीशी लसूण आणि अद्रकसुद्धा मी फोडणीसाठी कुटून घेतलेला आहे. तर इकडे एक कढई घेतली, कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये थोडी जिरे मोहरी घालायची आणि आपला कांदा ॲड करायचा. कांदा 2 मिनिटे परतल्यावर त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक कुटून घेतलेला आहे तो सुद्धा ॲड करायचा आहे आणि थोडंसं वरून मीठ घालायचं आणि 2 ते 3 मिनिटे कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये जाणार आहे आपले बेसिक मसाले, थोडीशी हळद पावडर घातली आणि थोडासा किंचित असा गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही मसाले तुमच्या मनानुसार ॲड करू शकता आणि थोडंसं तुम्हाला इथं ड्रायफ्रूट्स वगैरे लागले लहान मुलांसाठी तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता मिक्सरमध्ये बारीक करून. तर मी तर आज नाही यूज केलेले, कधीतरी टाकते त्याच्यामध्ये. तर बटाटे घालून घ्यायचे कढईमध्ये आणि मस्त त्याला मॅश करून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. मी इथं थोडंसं मीठ घातलेलं आहे पण ते दिसलेलं नाही बघा, पण वरून थोडंसं मीठ घातलेलं आहे मी अजून. आणि भाजी आपली इकडे रेडी आहे. मी इकडे आधीच गव्हाचं पीठ आपलं चपातीसाठी भिजवून घेतलेलं होतं, त्यासाठी लागणार आहे थोडंसं कोरडं पीठ आणि आपली आलूची भाजी. तर आपण पुरणपोळी कशी करतो सेम त्या आकाराने आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे आणि कोरडं पीठ लावून थोडंसं हाताच्या साहाय्याने आपण वाटी कशी बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला बनवायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की करा, पराठे एकदम छान होतात, भाजी वगैरे बिलकुल बाहेर येत नाही आणि चवीला तर एकदम खूपच छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे. तर हाताच्या दोन्ही साहाय्याने मस्त पराठ्याचा उंडा असा बनवून घ्यायचा आणि थोडंसं कोरडं पीठ लावून मस्त पराठा आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. इथे जास्त लाटत नाही बसायचं, थोडासा हलक्या हाताने मस्त त्याला पराठा लाटायचा आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता पॅन गरम झालेला आहे. पॅनवर मी आता थोडंसं तेल घातलं होतं आणि त्यावर आपल्याला आता पराठे आपले शेकून घ्यायचे आहे. तर वरून थोडंसं तेल लावायचं आणि पराठे मी इकडे मस्त खरपूस भाजून घेतलेले आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता कसले भारी झालेले आहेत, मऊ आणि लुसलुशीत टम्म फुगतात पराठे, एकदम पुरणाच्या पोळीसारखे मऊ मऊ आणि लुसलुशीत होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि थोडंसं व्हिडिओमध्ये चुकलं असेल तर प्लीज माफ करा, पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पराठ्यासोबत आज मी इथे दही आणलेलं होतं, तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा तसेही खाल्ले तरी चवीला एकदम भन्नाट लागतात. तुम्ही नक्की ट्राय.